नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
एक दो, एक दो, एक दो, एक दो. MSCB, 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 MSCB.
हा विरोध आहे शिरवणे ग्रामस्थांच्या महावितरण लावित असलेल्या स्मार्ट मीटर विरोधातील. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्मार्ट मीटर सर्वसामान्य ग्राहकांच्या घरी बसवण्यात येणार नाही असे विधानसभेत घोषित केले असतानाही महावितरण ग्राहकांचे सुरू असलेले चांगले मीटर बदलून स्मार्ट मीटर लावण्याकरता ग्रामस्थांवरती दबाव टाकला जात आहे आणि ज्या विरोधात शिरवणे गावातील ग्रामस्थ आणि गावातील सर्व संघटना तसेच विविध पक्षाचे नेते मंडळींनी एकत्रित येत शिरवणे गाव ते नेरूळ सेक्टर 9 महावितरण कार्यालय असा मोर्चा काढून महावितरण जबरदस्तीने बसवत असलेल्या स्मार्ट मीटरला आपला तीव्र विरोध दर्शवला आहे.
MSCB, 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 MSCB. एक दो, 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 स्मार्ट मीटर को फेंक दो. एक दो, एक दो, स्मार्ट मीटर को फेंक दो. MSCB, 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 MSCB.
अशा या काढण्यात आलेल्या मोर्चात भाजपचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील, माजी नगरसेवक काशीनाथ दादा पाटील, शिवसेनेचे माजी नगरसेवक ज्ञानेश्वर सुतार, माजी नगरसेविका रोहिणी भोईर, काँग्रेसचे संतोष सुतार, समाजसेवक प्रभाकर ठाकूर, अविनाश सुतार, ऋषिकेश पाटील, महेश पाटील, दीपेश पाटील आदींसह शिरवणे ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
शिरवणे गाव, नवी मुंबई येथून आज MSCBवर आम्ही मोर्चा काढलेला आहे.
स्मार्ट मीटर बसवण्याच्या विरोधात आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. स्मार्ट मीटर बसवताना ग्राहकांची संमती असावी असं खुद्द सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी विधानसभेत सांगितलं होतं. तरीही ते न जुमानता स्मार्ट मीटर कंपनीला आश्रय देण्यासाठी MSEBचे कर्मचारी ग्राहकांची संमती न घेता त्या ठिकाणी लपून छपून रात्री बेरात्री मीटर बदलत आहेत. फॉल्टी मीटरच्या नावाखाली हे मीटर बदलत आहेत, परंतु चांगले मीटरसुद्धा त्या ठिकाणी रिप्लेस केले जात आहेत. त्याचा आम्ही त्याचा विरोध करत आहोत या ठिकाणी. आणि हे मीटर भविष्यामध्ये फायदे देणारे आहेत की तोटे देणारे आहेत हे आम्हाला अजूनही MSEBच्या कर्मचाऱ्यांनी पटवून सांगितलेलं नाही. त्यांचा कोणताही त्याबाबतचा प्रोग्राम नाही आहे. परंतु ह्या स्मार्ट मीटरला गावोगावी सगळीकडेच विरोध होत आहे आणि आज नव्या मुंबईतून शिरवणे गावातले नागरिक या ठिकाणी या स्मार्ट मीटरच्या विरोधात मोर्चा घेऊन MSEBवर आलेले आहेत.
कसं आहे माहिती आहे का, जर शासनाने तुम्हाला आणलं आहे तर तुम्ही त्याची जनजागृती करायला पाहिजे. तर याचे फायदे काय आहेत? डायरेक्ट हुकुमशाहीने याल आणि तुम्ही गावामध्ये डायरेक्ट हे कराल. तुम्ही जर सांगता, मुख्यमंत्री सांगतोय का हे स्मार्ट मीटर आम्ही सामान्य जनतेला त्याचा त्रास होणार नाही, मग आज मुख्यमंत्री सांगतोय, मग याची अंमलबजावणी इथं MSEBने करायला पाहिजे ना. मग ती गावापासून का सुरुवात? एवढ्या मोठ्या सोसायटी आहेत, मोठे टावर आहेत, यांच्यापासून सुरुवात करा ना तुम्ही. मग गावातच का आलाय?
स्मार्ट मीटरला विरोध हा पूर्ण महाराष्ट्रामधून होत आहे आणि स्वतः जर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं असेल की स्मार्ट मीटर हा सर्वसामान्य लोकांना लावला जाणार नाही, आणि आता जर ते आमचे साहेब म्हणाले, आमच्या ज्या लोकांनी प्रश्न केला की हा प्रीपेड होईल का, तर त्याच्यावर त्यांनी सांगितलं सांगता येत नाही. म्हणजे काय, रिलायन्स मोबाईलसारखं झालं. रिलायन्स मोबाईल पहिल्यांदा दिला आपला स्वस्तामध्ये आणि त्याच्यानंतर प्रीपेड केलं, त्याच्यानंतर बिलिंग केलं, अशा पद्धतीने होणार आहे. म्हणजे सर्वसामान्य जनतेला भारडण्याचा आणि हा मेन म्हणजे मुख्यमंत्र्यांनी जो आदेश दिलेला आहे त्या आदेशाला न पालन करण्याचं काम हे प्रशासन करत आहे असं मला वाटतं. यानंतर ज्या ज्या घरामध्ये जर मीटर चेंज करायला आले त्यांच्यावर आम्ही FIR करणार असं आमचं ठरलेलं आहे.
नेरूळ येथील महावितरण कार्यालयावर काढण्यात आलेल्या मोर्चातील शिष्टमंडळाने महावितरणाचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर बेडकर यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केले असता त्यांनीही याबाबत योग्य ती दखल घेऊन असे आश्वासन दिल्याचे यावेळी भाजपचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांनी सांगितले.
स्मार्ट मीटर हा टेक्नॉलॉजीप्रमाणे त्या ठिकाणी आणलेला मीटर आहे. आमचा टेक्नॉलॉजीला विरोध नाही, परंतु त्या टेक्नॉलॉजीच्या आड राहून ही लोकं आमच्या रहिवाशांना त्रास देतात.
रात्री अपरात्री येतात, मीटर बदलतात आणि त्या ठिकाणी आमच्या त्या रहिवाशांवर जर विरोध केला तर त्यांचे गुन्हे दाखल करतात. या सगळ्या गोष्टींची चर्चा त्यांच्याकडे केली. त्यांना सांगितलं की स्मार्ट मीटर टेक्नॉलॉजीनुसार येतोय, हरकत नाही, परंतु तो मीटर बदलताना तुम्ही अगोदर लोकांमध्ये ती संभ्रमावस्था आहे ती दूर करा, त्यांच्यामध्ये असलेली त्या ठिकाणी चुकीची चर्चा दूर करा, रीतसर पत्रक काढा, शासनाचे आदेश त्याला जोडा. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी फ्लोअरवर टाकलेला तो एक आदेश आहे, त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेली माहिती आहे, स्मार्ट मीटर आम्ही बसवणार नाही. अशा वेळेला ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला रीतसर लेखी स्वरूपात आणा, चर्चा करा, लोकांपर्यंत माहिती द्या, लोकांमध्ये जनजागृती करा, त्याच्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी प्रोसेस करा. आणि त्यांनी तत्वतः ह्या गोष्टी मान्य केलेल्या आहेत. आमच्या जितेंद्र भोईरवर त्या ठिकाणी अशा पद्धतीचा अन्याय झाला, आले त्यांनी सांगितलं तुमची शिरिस्ता नोटबुक कुठे आहे, त्याला त्यांनी काही उत्तर दिलं नाही, त्यांच्याकडे आयडेंटिटी कार्ड नाही, शिरिस्ता बुक नाही, जी त्यांच्याकडं जे आवश्यक आहे. आणि त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं का पहिल्यांदा हे आणा, मग तुम्ही कारवाईच्या स्वरूपात जा, परंतु त्यांनी तातडीनं जाऊन त्याच्यावर गुन्हे दाखल केले. आम्ही त्यांना सांगितलेलं आहे हा गुन्हा तुम्हीच दाखल तुमच्यामुळं झालेला आहे, तुम्ही गुन्हा मागे घ्या. अशा पद्धतीनं ग्राहकाला त्रास देणार असाल तर रहिवासी कधीही त्या ठिकाणी हे मान्य करणार नाही.
कॅमेरामॅन इक्बाल शेख सह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनी करता.